ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
माझा यात काहीही संबंध नाही, म्हणाले अजित पवार. धनंजय मुंडेंची खुर्ची धोक्यात. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात राजकारण रंगताना दिसतं. धनंजय मुंडे यांच्या नावाबाबत अजित पवार कोणतीही धोका पत्करू इच्छित नाहीत आणि आता त्यांनी हा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सोपवला. मिळालेल्या माहितीनुसार बीडच्या मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांची खुर्ची धोक्यात आली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुंडे यांच्या भविष्याबाबत कठोर निर्णय घेऊ शकतात. मुंडे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटातील आहेत, त्यामुळे त्यांच्यावरही दबाव वाढत आहे. तसेच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुंडे यांच्या विरुद्ध महत्त्वाची कागदपत्रे अजित यांना सोपवली होती आणि वादग्रस्त मंत्र्याला मंत्रिमंडळातून काढून टाकण्याची मागणी केली होती. मुख्यमंत्र्यांनी मुंडे यांचा राजीनामा घेण्याचं आश्वासन दिल्याचा दावाही त्यांनी केला. त्याचबरोबर मुंडे हे त्यांचे मंत्रिपद वाचवण्यासाठीही सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. त्यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना त्यांची बाजू कळवण्याचं वृत्त आहे. मंगळवारी माध्यमांशी बोलताना उपमुख्यमंत्री अजित दादा म्हणाले की अंजली दमानिया यांनी काही कागदपत्रे मला सोपवली आहेत. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. मी या कागदपत्रांची तपासणी करत आहे. याबाबतच सरपंच खून प्रकरणात तीन तपास सुरू आहे. यामध्ये सीआयडी आणि एस I T कडून होणाऱ्या तपासाचा समावेश आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासात जो कोणी दोषी अडेल त्याला फाशी दिली पाहिजे, असं देखील ते म्हणाले. भाजप आमदार सुरेश धस म्हणाले होते की मुंडेंचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाही तर अजित पवारांनी घ्यावा. उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या विधानाशी माझा काहीही संबंध नाही. मी महाआघाडी सरकारमध्ये भाजपसोबत आहे, म्हणूनच मी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करत आहे. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर महायुती सरकारला पुढे नेण्यासाठी आम्ही मोठे निर्णय घेत आहोत. तथापि जर वेगवेगळ्या पक्षांचे तळागाळातील कार्यकर्ते असे बोलू लागले तर त्याचा काही उपयोग होणार नाही. मी लहान लोकांशी बोलत नाही. केंद्रीय मंत्री अमित शहा किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मला भाजपची भूमिका काय आहे ते सांगतील.